भिवंडीत साठेनगरमध्ये पाणीबाणी, महापालिकेचं दुर्लक्ष. भिवंडीत ऐन उन्हाळ्यात शहरातील साठेनगरमध्ये पाणीबाणी झाली असून नागरिक पाण्यासाठी वणवण करताना दिसून येत आहेत. परंतु असं असतानाही या गंभीर समस्येकडे महापालिका प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. त्यातच एप्रिलच्या मध्यंतरी 18 ते 19 एप्रिल रोजी 24 तासांकरिता पाणीपुरवठा खंडित करण्यात आला होता. त्यानंतर 19 एप्रिल रोजी पाणीपुरवठा पूर्ववत होऊनही पाणी अनेक दिवस येत नसल्याचं साठेनगरमधील रहिवाशांच्या तक्रारी वाढल्यात. तब्बल 15 दिवसांनी पाणी येत असल्याची गंभीर बाब नागरिकांनी सांगितली आहे. साठेनगर येथील पाण्याच्या टाकीला छिद्र असून त्यात आंब्याची पानं लावून पाणी साचवून पाणी भरतायत. त्यातच टाकी कित्येक वर्ष साफसफाई केली नसून त्या पाण्यात किडे तर पाणी दूषित आहे, असा आरोप स्थानिक करतायत. साठेनगर येथील पाणी ओसवालवाडीतील इमारतींना वळवले जात असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला असून पाईपलाईन ही अनेक ठिकाणी फुटली आहे. तसेच साठेनगरमध्ये काही रहिवाशांनी थेट नळ जोडणी घेतल्यानं पाण्याची कमतरता जाणवत असल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे महिलांना घोटभर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. शोकांतिका अशी की घरपट्टी, पाणीपट्टी भरून सुद्धा याकडे कोणत्याच महानगरपालिका अधिकारी, कार्यकर्त्याचे, पुढाऱ्यांचे व नेते मंडळीचे लक्ष नाहीये. या पाणी समस्येकडे मनपा प्रशासनाचंही अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ही पाण्याची समस्या निवारणासाठी मनपाने उपाययोजना करण्याची विनंती साठेनगर रहिवाशांनी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
पहिली बात, आणि हे पाण्याची टाकी बांधलेली आहे, पाणी लवकर भेटत नाही. 15 दिवसाला, 20 दिवसाला पाणी सुटतंय. काय करावं, कुठवर साठवा पाणी? आणि एवढ्या एवढ्या कळशा घेऊन कुठवर जायचं? उन्हाळा दिवस आहे आता.
मग तुमची मांग काय?
आम्हाला पाण्याची जरूरत आहे.
सरांना महिन्याला पाणी एक बार यायला लागलंय, ते पाणी पाहिजे आम्हाला रोजची रोज. रोज नाही आलं तर 2 दिवसाला तरी पाणी सुटावा.
4 दिवसाला भेटलं तरी चालेल.
हा? 2 दिवसाला, 3 दिवसाला सुटावा.
माझं नाव सीताबाई बापू कसबे, समाजसेविका असल्यामुळं या गोष्टीची दखल घेण्याची पाणी पुरवठा विभागाने फार गरजेचं आहे आणि ते दखलच घेत नाहीत, त्याचं कारणच समजून येत नाही. कारण वारंवार महापालिकेच्या आरोग्याला पत्रव्यवहार करून, पत्रव्यवहार असा आम्ही करतोय की आमच्या साठेनगरला पाणी डेली पाणी सुटतं, परंतु त्याच्यामधून कुठल्या साईटला काय कनेक्शन गेलेत हे आम्हाला काहीच माहीत पडत नाही. आणि मग वरती टाकी दिवसाला एक पण भरत नाही, त्याच्यामध्ये आळ्या पडतात.
सगळे लोक इथले बरेच अर्ध्याच्या वरती आजारी पडतात आणि साठेनगरला दर दिवस पाणी आहे असं आरोग्य विभागाला माहीत पडतं, परंतु पहिल्या वालपासून लास्ट वाल पर्यंत ते नंबर जाईपर्यंत 15 दिवसाचा फरक पडतो. 15 दिवस पाणी साठवण्या इतकं अगदी ह्या साठेनगरचा प्रपंच म्हणजे हे फक्त पाण्याचे डराम पाहिजे. ते आळ्याचं पाणी पितात ते पण नागरिकच आहेत या देशाचे. साठेनगरच्या लोकांना खूप त्रास आहे, पण आता लोक चिडलेले आहेत. आम्ही त्यांना थांबवून ठेवतोय की ते नुसते आम्हाला पाणी पट्टीच भरा म्हणून सांगतात आणि 15-15 दिवस पाणी सोडत नाहीत.
पाणी येत नाही. मी आता अपंग बाई, माझ्या घरात तर कुणी आणायला माणूस नाही, सुट्ट्यावर गेले लेकरं बाळ. आता मी कसं पाणी भरायचं? 15 दिवसाचं एक बाऱ्या पाणी प्यायला हंडा आणायला इथून कसं नेणार मी? बाथरूमला पाणी नाही, मी डबा घेऊन कशी जाणार?
परत 15-15 दिवस झाले पाणी नाही.
तुमच्याकडे पाणी
आता 20 दिवस झाले आज पाणी येऊन. कसं करायचं?
15 दिवसानंतर 20 दिवसानंतर पाणी येतं. मग त्याचा टाइम कधी असतो पाणीचा टाइम?
कवापण सुटतं.